नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील "My English Book" Marathi माध्यम या विषयातील युनिट 1 मधील "An Action Song" हा पाठ अभ्यासणार आहोत. नीट लक्ष देऊन ऐका. Page number is 1 means 1. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the poem "An Action Song". Action Song ही कविता आपण अभ्यासणार आहोत. Listen and repeat. Read aloud and sing. कविता ऐका आणि म्हणा. मोठ्याने वाचा आणि चालीत म्हणा. ही चित्रे पाहून घ्या. या कवितेला वेगवेगळ्या चाल लावण्याचा प्रयत्न करा. Student, first let us sing this poem in rhyme. प्रथम ही कविता आपण तालासुरात गाऊ. We shall all join in circle. We shall all join in circle. We shall all join in a circle and sing a song or two. We shall all sit down together. We shall all sit down together. We shall all be quiet together. Now our singing is through. Now our singing is through. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला आवडेल ती चाल लावू शकता आणि कविता गाऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तर या कवितेचा अर्थ तुम्हाला समजला का? Now let us understand the meaning of this poem. तर आता या आपण कवितेचा अर्थ समजून घेऊ. We shall all join in a circle. We shall all join in a circle. We shall all join in a circle. तर आपण सर्वजण एका गोलामध्ये, वर्तुळामध्ये एकत्र होऊ. And sing a song or two. आपण एक गाणं म्हणू किंवा दोन गाणी म्हणू. सर्कलमध्ये वर्तुळात उभे राहून एक किंवा दोन गाणी म्हणू. We shall all sit down together. We shall all sit down together. सर्वजण आपण एकत्र खाली बसू. अशा पद्धतीने इथे चित्रामध्ये दाखवलेलं आहे. We shall all be quiet together. आपण सर्वजण एकत्र शांत बसू. इथे दाखवलेलं आहे चित्रामध्ये. Now our singing is through. आता आमचे गायन संपलेलं आहे. Understood student? समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण ही पोएम अभ्यासलेली आहे. इथे पहा, join the hands together, यांनी हात एकत्र बांधलेले आहेत. आता या चित्रामध्ये पाहू. Clap hands together. सर्वजण एकत्र टाळ्या वाजवू.
तर इथे डान्स टुगेदर, सर्वजण एकत्र नाच करू. टर्न अराउंड टुगेदर, सर्वजण एकत्र गोल फिरू. तर इथे आहे सिट डाऊन टुगेदर, एकत्र खाली बसू. बी क्वाईट टुगेदर, एकत्र शांत बसू. अशा पद्धतीने या कवितेचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे व पाठ करायची आहे. अंडरस्टूड?